Chandur Bazar तालुक्यातील श्री क्षेत्र बहिरम येथे नमो बहिरम केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजन भाजपा नेते गोपाल तिरमारे व विदर्भ कुस्तीगीर यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. सोलापूर येथील पहलवान एकनाथ बेंद्रे प्रथम तर बहिरम केसरीचा मानकरी ठरले. यावेळी राज्यसभा खासदार अनिल बोंडे व लोकसभा खासदार नवनीत राणा यांच्या हस्ते बहिरम केसरी पैलवान एकनाथ बेंद्रे यांना चांदीची गदा व पारितोषिक देण्यात आलं. यावेळी भाजपा नेते सुधीर रसे, मनोहर सुने, नंदकिशोर वासनकर, प्रवीण तायडे, मुरली माकोडे, चक्रधर गुलक्षे, अक्षरा लहाने, बाळासाहेब सोनार, नंदू बर्वे, वैभव मनवर, संजय थेलकर, नितीन टिंगणे, प्रणित खवले, हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे प्राध्यापक संजय तिरतकर उपस्थित होते. विदर्भामधील सर्वात मोठी असणारी बहिरम यात्रा येथे दरवर्षी श्री क्षेत्र बहिरमबाबा यात्रेमध्ये मोठ्या संख्येमध्ये राज्यभरातून यात्रेकरू दाखल होत असतात. त्याच पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या यात्रेच्या खुल्या मैदानामध्ये यावर्षी बहिरम केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यभरातील कुस्तीपटू बहिरममध्ये आले होते. जोरदार अंतिम सामना कोल्हापूर येथून महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान संकेत पाटील व उपमहाराष्ट्र केसरी पैलवान एकनाथ बेंद्रे यांच्यामध्ये राज्यसभा खासदार अनिल बोंडे व लोकसभा खासदार नवनीत राणा यांच्या उपस्थितीमध्ये बघायला मिळाला. चिमुकल्या पैलवानांची देखील कुस्ती हजारोंच्या उपस्थितीत असलेल्या प्रेक्षकांना बघायला मिळाली. भाजपा नेते गोपाल तिरमारे व विदर्भ केसरी पैलवान संजय तिरतकर यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, सियाराम हेल्थ क्लब, हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ यांच्या अतिक्ष यांच्या अथक परिश्रमाने नमो बहिरम केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन यशस्वी ठरलं. दोन हजार पंचवीस मध्ये बहिरम केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन होणार असल्याची माहिती गोपाल तिरमारे यांनी दिली. विदर्भ न्यूज करिता Chandur Bazar बहिरम येथून घनश्याम पालिवाल यांचा हा वृत्तांत.